अनेकांना असं आहे की अनिल देशमुखांना आज टाकले सामनाचे संपादक संजय राऊत त्यांना त्या ठिकाणी टाकलं असं अनिल देशमुखांच्या आरोप काय होता एका शिक्षण संस्थेला देणगी घेतली त्याची चांगली कृती पंचायत चौकशी केल्याच्या नंतर त्यांना सहा महिन्या दिली पोता। पोता की त्याच्यानंतर त्यावेळेस ती केस कोर्टात गेली हो होतात आणि कोर्टाने त्याची छाननी केली तर त्यावेळी लक्षात आलं की त्या शिक्षण संस्थेला एकाने त्याची भरणाचा एक कृती देणगे दिली करतो काय शंभर कृती आणि शेवटी कोर्टाने तासेवर वाढून त्यांची सुटका केली पण त्याच्यासाठी जो माणूस गृहमंत्री असतात त्याला सहा महिने आत जावं लागला तीच रोज संजय असायची तुम्ही कुणी काही लिहिलं असेल तर त्याचा राग हा कुठं तरी कुणाचं तरी लॉनकामात तुमचं लक्ष करून त्यांना त्या ठिकाणी आज अशी किती तरी मिळणार नाही की आज ही इजलीचा वापर ही या सारखाचं हे हातात विविध त्यांच्या संदर्भात वापरायचं आहे टाइमस मला ते नोकरी दिली ज्या वेळेस नोकरी दिली तर जास्त येतो असं आमदार सगळे हात धर्म काढून घेऊ नका आणि नोंद काय घेऊन माहिती दे अनेकांनी अनेकांना गोष्टी तुम्ही हल्ली जर असो त्याला एखादी तरी वाचूया तुम्ही छापता की खरा विषा नावाचे एक आमदार कोकणातील त्याच्याकडे आणि याचा अर्थ एकच आहे की सत्तेचा फुलेखुल गैरव करून त्यांच्या विचाराशी सहमत नसलेल्या घटकानं ज्ञानाच्या माध्यमांना उमेद करायचं दहशत निर्माण करायची हा हत्ताच्या या सत्ताधारी पक्षाचा कार्यक्रम आणि त्याच्यातूनच जी काही नोटीस आली असेल ती नोटी शासनाखाली उत्तर आहे आणि त्याची काही चिंता पुढची भूमिका कशा पद्धतीने कशा पद्धतीने सामोरं जाणार आहे पक्ष म्हणून रोहित प्रश्न असे प्रश्न एक तर विही सगळ्यांचा आहे की ज्यांचे विही नक्की आहे पण त्याच्यावर इतरांचा आहे आणि याच्यासाठी शेवटी कोणतं लढणं वास्तवतेचं लाडणे ही भूमिका आमच्याकडनं केली जाईल आणि जाते